नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. प्रत्येकाने स्वतःचे स्वप्न पाहावे आणि ते पूर्ण करण्यासाठी दररोज एक पाऊल पुढे टाकावे. अशा प्रयत्नांना यश आणि मानसिक समाधान दोन्ही मिळतं. एखाद्या स्पर्धेत भाग घेणे म्हणजे अर्धी स्पर्धा जिंकणंच आहे, असे सकारात्मक विचार परीक्षक ब्युटी क्वीन पूनम कथारे, सृष्टी ओझा आणि मेकअप आर्टिस्ट गुरुप्रीत कौर यांनी मांडले. खानापूर ATPADI विसापूर सर्कल परिसरातील महिला भगिनींसाठी आनंद आणि विरंगुळ्याचे क्षण अनुभवता यावेत या उद्देशाने शोभाकाकी फाउंडेशन व सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जागर आदिशक्तीचा हा भव्य उपक्रम उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाला जीवन प्रबोधिनी संस्थेचे अध्यक्ष व आमदार सुहास बाबर यांनी भेट देऊन उपस्थितांचे मनोबल वाढवले. तसेच सौ सोनिया सुहास बाबर यांनी मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. मेहंदी, डान्स, पाककला, रांगोळी, फेस पेंटिंग अशा विविध स्पर्धांमध्ये महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविलाय. सोलो व ग्रुप डान्समध्ये रंगतदार कलाकृतींनी उपस्थितांची मने जिंकलेत. मिसेस ब्युटी क्वीन किताब श्वेता साळुंखे यांना मिळालाय, तर मिस ब्युटी क्वीन स्पर्धेत रिद्धी राहुल टिंगरे हिने बाजी मारले. तर मेहंदी स्पर्धा प्रथम क्रमांक प्रियांका विवेक मनवे, द्वितीय क्रमांक प्रियंका किसन धनवडे, सोलो डान्स स्पर्धा प्रथम क्रमांक कनक महालक्ष्मी देवकर, द्वितीय क्रमांक स्नेहल सारंग म्हेत्रे, ग्रुप डान्स स्पर्धा प्रथम क्रमांक कला विकास महिला ग्रुप, द्वितीय क्रमांक उषा देवकर ग्रुप, पाककला स्पर्धा प्रथम क्रमांक योगिता संजय सावंत, द्वितीय क्रमांक सुचिता सुनील कुलकर्णी, पोस्टर प्रदर्शन स्पर्धा प्रथम क्रमांक पूर्वा चंद्रकांत माने, द्वितीय क्रमांक मधुरा नागनाथ म्हेत्रे, रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक अमृता सुशांत राजमाने, द्वितीय क्रमांक मधुरा नागनाथ म्हेत्रे, प्रश्नमंजुषा स्पर्धा प्रथम क्रमांक सोनाली भगवान लिगाडे, द्वितीय क्रमांक नम्रता संजय साळुंके, फेस पेंटिंग स्पर्धा प्रथम क्रमांक पूनम प्रशांत जाधव, द्वितीय क्रमांक अमृता सुशांत राजमाने. सर्व विजेत्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी आणि रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. बक्षीस वितरण सोहळ्यास ॲडव्होकेट शीतल अमोल बाबर, डॉक्टर गौतम ढाले, प्राचार्य प्राध्यापक किरण यादव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत प्रतिनिधी, जीवन प्रबोधिनीचे प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी व शोभाकाकी फाउंडेशनचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. संपूर्ण वातावरण महिलांच्या हसतमुख सहभागाने आणि उत्साहाने भारून गेलं होतं. जागर आदिशक्तीचा हा कार्यक्रम महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देणारा ठरलाय. Ramesh Jadhav, seven star news, Vita.